P S storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. फ्रेंड्स, एक नम्र विनंती आहे, माझ्या खूपशा कथा म्हणजे मी लिहिलेल्या स्वतःच्या कथा या यूट्यूबवर कोणी आधीच कॉपी करून त्यांच्या चॅनलवर टाकलेल्या आहेत. जर ह्या माझ्या कथा आपणास कुठे आढळल्या वेगळ्या नावाने तर कृपया प्लीज मला तसे मेसेजद्वारे कळवा, जेणेकरून मी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू शकते. पुन्हा एकदा धन्यवाद आणि वळूया आजच्या कथेच्या भागाकडे. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग तिसरा, लेखिका प्राची सुळे. देविकाने त्या टेम्पोमध्ये चढण्याचा निर्णय घेतला. आता पुढे. धावता धावता देविका रस्त्यावरच्या एका झाडामागे लपली व पाठीमागे वळून पाहिले. एक गाडी भरधाव वेगात येत होती. ती गाडी तिथून वेगात पास झाली आणि ती घाबरली. ती जीप होती, त्यामध्ये पारस होता. तिने कपाळावरचा घाम पुसला. जर आपण झाडामागे लपलो नसतो तर आता नक्कीच पारसच्या तावडीत असतो. देविकाने देवाचे आभार मानले. पुन्हा एकदा पाठीमागे बघून ती त्या टेम्पोकडे धावत सुटली. अंतर कमी होते, पण तिला तेही खूप जास्त वाटले. टेम्पोच्या पुढच्या भागात कोण आहे, टेम्पो कुठे चाललाय, तिला सध्या काही पाहायचे नव्हते. फक्त स्वतःला लपवणं महत्त्वाचे होते. देविका चपळ काटक होती. योगामुळे शरीर लवचिक झाले होते. एक पाय टेम्पोच्या आडव्या लोखंडी पट्टीवर ठेवला, दुसरा पाय अर्धवट असलेल्या फळीवर ठेवला आणि त्यावर जोर देऊन तिने दोन्ही हातांनी लोंबकळणार लोंबकळणारा दोरखंड पकडला. तिच्या शरीराला बॅलन्स मिळाला. फळीवरल्या पायावर जोर देऊन तिने खालचा पट्टीवरचा पाय हवेत ठेवला आणि दोन्ही हातांच्या ताकदीने स्वतःला वर खेचले. आता खालच्या पट्टीवरचा पायसुद्धा फळीवर आला आणि तिने पाय अलगद आतमध्ये ठेवला. दुसऱ्या पायाचा बॅलन्स सांभाळत ती पूर्ण आतमध्ये आली. टेम्पोमध्ये अंधार होता. तिथे असलेल्या कुठल्या तरी वस्तूला ती धडकली. पोटात भीतीचा गोळाच आला. आवाजाने कोणी आलं तर? ती काळोखात एक मिनिट तशीच उभी राहिली. काळी जीन्स, काळं टी शर्ट यामुळे ती त्या काळोखाचा भागच बनून गेली. टेम्पोला जाडजूड कापड होते. ते सुदैवाने बांधलेले नव्हते, म्हणूनच केवळ ती आत जाऊ शकली. आपल्या दुर्दैवी नशिबावर रडत देविका तिथेच बसली. जास्त मानसिक ताण आणि शारीरिक श्रम यामुळे ती खूप दमली. मध्यरात्रीचे दोन वाजले. बाहेरच्या येणाऱ्या थंड वाऱ्याने तिला गाढ झोप लागली. उस्ताद, जरा वेळ आराम करू की, आता दोन वाजलेत. एक दोन तास टेम्पोच्या मागे मस्त ताणून देऊ आणि निघू पहाटे पहाटे. कसं? जितू त्याच्या मालकाला, उस्तादला म्हणजेच अबीर पाटील याला सांगत होता. अबीर पाटील हा आहे आबासाहेब पाटील ट्रान्सपोर्टचा मालक. अह मालक म्हणजे आबासाहेबांचा दोन नंबरचा पुत्र. देहबोली एकदम जबरदस्त, कोल्हापुरी कोल्हापुरी रांगडा गडी, पण तेवढाच रुबाबदार. रस्त्यावरून चालताना त्याला दहा जणींनी वळून बघितले नाही असे होणारच नाही. आबासाहेबांची ओळख गोरगरिबांची कैवारी, कोल्हापूरचे बडे प्रस्थ. ट्रान्सपोर्टचा त्यांचा मोठा व्यवसाय आहे. संपूर्ण महाराष्ट्रात A B transport number one आहे. अबीरचं कॉलेज शिक्षण पूर्ण झाले. आता सरळ घरचा बिझनेस करायचा हा त्याचा मनसुबा आबासाहेबांनी खोटा ठरवला.
त्यांच्या मते बिझनेस कोणीही करू शकतो, पण बिझनेस समजणं आणि टिकवणं तसेच सामाजिक मूल्य जपून बिझनेस भरभराटीला आणणं हे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे जसं त्यांनी त्यांच्या मोठ्या मुलाला अभिजितला बिझनेसचा पाया कसा मजबूत करायचा याचे शिक्षण दिले, म्हणजे पूर्ण सहा महिने त्याला आपल्या ट्रान्सपोर्ट कंपनीत कामाला ठेवले. ए सी केबिनमध्ये बसून कोणीही ऑर्डरी सोडू शकतं, पण तळागाळातील मजुरांबरोबर, कामगारांबरोबर जमवून घेणे, त्यांचे प्रश्न सोडवणे हे महत्त्वाचे. कामगार खुश तर बिझनेस नंबर वन हाच मंत्र आबासाहेबांनी आयुष्यभर जपला आणि आता आणि आता आपल्या मुलांनाही देत होते. अभिजित उत्तम व्यवहार शिकला. आता वेळ होती अबीरची. साडेपाच महिन्यात तो तयारही झाला. आता फक्त काही दिवसच होते. कामगारांच्या समस्या, दुःख त्याने जवळून पाहिले, समजले. कामगारही त्याचा शब्द खाली पडू द्यायचे नाही. आता तो कुठलाही बिझनेस छान करू शकत होता. जितू, आबा काय सांगतात, जर शरीर कामासाठी हो म्हणत असेल तर नाही म्हणू नये. माझी दुपारी मस्त झोप झाली. आता गाडी काढली तर आपल्याला ट्रॅफिक मिळणार नाही. वेळेत पुण्यात पोचू, मालाची डिलिव्हरी करू आणि तिथे वाटलंच तर एखाद्या हॉटेलमध्ये मस्त जेवण करून आराम करत परत कोल्हापूरला येऊ. कसं? आणि बेट्या, तुला झोप आली असेल तर खुशाल झोप, मी आहे, डोंट वरी. समजलं? अबीर त्याला म्हणाला. समजलं उस्ताद, तुम्ही टेम्पो पुण्याला नेणार, मी झोपणार, जितू दात दाखवत बोलला. शाण्या, जा, पाठीमागे कापड बांधून ठेवलं आहेस ना, ते बघून ये, अबीर त्याच्या डोक्यात टपली मारत बोलला. हो, आत्ता जातो, तुम्ही बसा. जितू टेम्पोच्या पाठी टेम्पोच्या पाठीमागे आला. लोखंडी पट्टीवर उभा राहिला. तो आतमध्ये सगळं नीट आहे ना म्हणून डोकावून बघणार तोच अबीरचा आवाज आला. अरे चल, झालं की नाही, उशीर होतोय. जितूने आत न डोकावता घाईघाईतच ते जाड कापड लोखंडी हुक्सना घट्ट बांधून टाकले आणि पुढे धावत आला. अबीरने रेअर मिरर सेट केला. चल, करू का सुरू टेम्पो, निघायचं का? अबीर म्हणाला. चलो निकलते हैं. जय महाकाल, अबीर म्हणाला. जय महाकाल, जितूनेही त्याला साथ दिली. अबीरने टेम्पो सुरू केला आणि टेम्पो रस्त्यावरून धावू लागला. शहरातला रस्ता सोडून टेम्पो हायवेला लागला. जितूने टेप रेकॉर्डर सुरू केला. अबीरची सगळी त्याच्या आवडीची गाणी होती. आता तो आरामात टेम्पो चालवणार होता. गाढ झोपलेल्या देविकाला काही माहीत नव्हते तिच्या नशिबात पुढे काय होणार आहे. टेम्पोबरोबर तीही आता पुण्याला निघाली.
एक रास्ता है जिंदगी जो थम गई तो कुछ नहीं, ये कदम किसी मुकाम पे जो जम गए तो कुछ नहीं. गाण्याच्या बोलावर स्वतःही गाणं गात अबीर मस्तपैकी गाडी चालवत होता. बाजूला तर जितू घोरायला लागला. पारस वेडापिसा झाला. देविका, एक नाजूक मुलगी एका रात्रीत पळून पळून जाण्याचे धाडस करते? ती चालत नसेल गे ती चालत गेली नसेल, फार तर धावली असेल, पण अशी अचानक हवेत गायब होते? दोन गाड्या, पाच माणसं आणि ही सापडू नये. त्याचा स्वतःवर ताबा राहिला नव्हता. तो वेडासारखा वागत होता. पहाटे पाच वाजेपर्यंत ते शोधत होते, पण देविकाचं देविकाच काय, तिचं नखही दृष्टीस पडलं नव्हतं. शेवटी कंटाळून थकून पारस आणि विश्वंभर घरी आले. कलावती, विश्वंभर, पारस बेडरूममध्ये बसून विचारात हरवले. अरे हे काय होऊन बसलं? ही मुलगी हातावर तुरी देऊन पळून जाते आणि आपण फक्त बघत राहतो. याला काय म्हणावं? कलावती तिच्या कर्कश आवाजात बोलली. विश्वंभर डोक्याला हात लावून बसला होता. कलावतीच्या ओरडण्याने त्याचे चित्त विचलित झाले. तुला काय वाटलं, आम्ही नाईट राईड नाईट राईड करून आलो का? एवढ्या मोठ्या रस्त्यावर वेड्यासारखं तिला शोधत फिरतोय, त्यात ती भटकी कुत्री अंगावर येतात आणि इथे बसून तू काय ओरडतेस? विश्वंभर रागावला. आई बाबा, तुम्ही दोघं जरा शांत राहता का? काय नुसतं भांडताय? इथे काय चाललंय आणि तुम्ही काय करताय? पारस डोक्याला हात मारून एका ठिकाणी खुर्चीत बसत बोलला. सॉरी पारस, माझा तोल गेला रे. अरे एवढी वर्ष वाट पाहिली, ह्यांच्या भावाने फेकलेल्या तुकड्यावर जगलो. ह्यांच्या पण हक्काची संपत्ती असून असं उपेक्षित जिणं पदरी आलं म्हणून वाईट वाटतं. तू, कनक, तुमच्या वाट्याला एक पैसा आला नाही आणि ती देविका एवढ्या मोठ्या इस्टेटीची एकटी मालकीण होणार. कसं सहन होणार सांग मला? जीव तुटतो रे. कलावती पदराने डोळे पुसत बोलली. आई शांत राहा, मला कळतंय सगळं. बरं आता आपलं मुख्य टार्गेट आहे देविका. तिला कसंही शोधलं पाहिजे, जिवंत अथवा मृत. एवढी वर्ष थांबून आता काही दिवसांवर आलेलं माझं स्वप्न मी असं धुळीस मिळवणार नाही. त्यासाठी मला एक काय दोन तीन जीव घ्यावे लागले तरी बेहतर, पण देविका तिच्या वाढदिवसापर्यंत जिवंत राहणार नाही. पारसच्या हाताच्या मुठी गच्च आवळल्या गेल्या. त्या तिरमिरीत त्याने ती मूठ जोरात टेबलावर आपटली. बाबा, तुमच्या कॉन्टॅक्टमधल्या सगळ्या बदमाशांना फोन करा, देविकाचा फोटो द्या आणि तिला आकाश पाताळ एक करून शोधून आणायला सांगा. पैशाची काळजी करू नका. असे म्हणून पारसने खिशातून नोटांचे बंडल काढले व विश्वंभरकडे दिले. हे पन्नास हजार आहेत, त्यांना सांगा अजून देतो. मी त्या ट्रक ड्रायव्हरला तिच्या मागावर धाडतो. अजून दोन जण बरोबर घेऊन जा सांगतो. आता जेविका देविका जिथे कुठे असेल तिथून तिला शोधून काढणार. कनक आणि विक्रांतला पण बोलवून घ्या, त्यांनाही सांगायला हवे, तेही त्यांच्या परीने शोधतील. By hook or crook I want Devika before her birthday. Paras श्वासही न घेता बोलत होता. विश्वंभर उठला व त्याने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तसा तो शांत झाला. पण व्यंकटेश भाऊजींना काय सांगणार आहात? आता नाश्ता करताना टेबलावर देविका नाही दिसली तर ते विचारणारच ना, मग काय सांगायचे? सकाळी कलावतीने प्रश्न उपस्थित केला.
त्याला हेच सांगायचं की आम्ही आत्ताच आलोय, तिला बोलवायला माणूस पाठवतो. ह्या बाबतीत अगदी स्पष्ट आणि खरं सांगायचे, कारण काकाच्या पार कमिशनर मंत्र्यांपर्यंत ओळखी आहेत आणि त्याने डायरेक्ट कमिशनरला सांगितले तर सारं पोलीस दल देविकाला शोधायला बाहेर पडेल. मग आपण काहीच करू शकत नाही. हां, पण डायनिंग टेबलवर अगदी नॉर्मल वागा. पण काहीही झाले तरी काका कमिशनरकडे जाणार नाही याची जबाबदारी बाबा तुमची. तुम्ही त्यांना काय ते सांगा. पारसने बॉम्ब टाकला. म म मी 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 काय आणि कसं सांगू की कंप्लेंट करू नकोस? अशाने संशय येईल ना त्याला. ए ए पारस, दुसरं काही पण सांग, पण दादाशी हे नाही बोलणार मी. विश्वंभर ततपप करत बोलला आणि पारस भडकला. अहो तुम्ही भाऊ आहात की कोण आहात? इस्टेटीसाठी सख्ख्या भावाला आजारी पाडलं, त्याच्या मुलीचा जीव घ्यायला निघालात आणि आता त्याच भावाशी तुम्हाला बोलता येत नाही. मग कशाला हा सगळा नाटकीपणा चालवला आहे? राहू ना आयुष्यभर आश्रितासारखे मोडत बसू टाकलेले भाकरीचे तुकडे. राहतो मी आणि कनक आयुष्यभर भिकारी. विश्वंभरकडे रागाने पार पाहत पारस बोलला. लक्षात आहे ना, कनकचं लग्न करताना त्या विक्रांत आणि त्याच्या फॅमिलीला काय सांगितले आहे तुम्ही? पन्नास लाख देणार आहात हे कबूल केले, तेव्हा कुठे तुमच्या मुलीला ते नांदवायला तयार झालेत. देवाने रूप देताना मला तर वाटतं तिच्याकडे पूर्ण पाठच केली असणार. पारस बोलला. पारस! कलावती ओरडली. कशीही असली ना तरी ती तुझी सख्खी बहीण, मोठी बहीण आहे हे विसरू नकोस. हो ना आई, म्हणूनच तर मला तिची काळजी वाटते. आणि हे बाबा बघ ऐनवेळी कसा घात करतायत. यावेळी कलावतीने विश्वंभरकडे खाऊ की गिळू या नजरेने पाहिलं. डोळ्यात खूप राग होता तिच्या. हो हो, मी बोलेन दादाशी, पण जे जेव्हा नोकर तिला बोलवायला जाईल आणि ती रूममध्ये नाही असे सांगेल, मग आपण तिला शोधायचे नाटक करायचे. मग मी बघतो काय करायचे ते. विश्वंभर बोलला. ये हुई ना बात, पारस बोलला. बोलण्यात सहा वाजले कळलंच नाही. चला आता मी माझ्या खोलीत जातो. रोजच्या वेळेप्रमाणे होऊ द्या. वाटल्यास थोडा वेळ आराम करा. सगळं आवरून मग बाहेर या. नॉर्मल वाटायला हवं सगळं. पुन्हा एकदा सांगून पारस त्याच्या रूमकडे दुसऱ्या फ्लोअरवर जाण्यास वळला. बेडरूममध्ये घोर सन्नाटा झाला. कलावती आणि विश्वंभर मूर्खासारखे बसून होते. सगळं संपलं असं वाटत होते. अठरा दिवस आहेत हातात. आता या अठरा दिवसात जर देविका सापडलीच नाही तर? विचार करून कलावतीच्या पोटात गोळा आला. टेबलावर नाश्त्याची तयारी केली. व्यंकटेश सावकारांना नोकर हळूहळू चालवत घेऊन आला. आज ते व्हीलचेअरवर बसले नव्हते. त्यांच्या देविकाने त्यांना गोळ्या घेऊ नका असे सांगितले होते, तेव्हा काही दिवस नाही गोळ्या घ्यायच्या असे त्यांनी स्वतःच ठरवले. सध्या सा सध्या सर्दी खोकल्याला एवढे दिवस औषध घेणे त्यांनाही बरे वाटत नव्हते. काल गोळ्या न घेतल्याने आज त्यांचं अंग जड वाटत नव्हते की मरगळ वाटत नव्हती. नोकराच्या सहाय्याने ते चालत डायनिंग टेबलजवळ आले आणि खुर्चीत बसले.
गुड मॉर्निंग दादा, मागून आवाज आला. विश्वंभर येऊन त्यांच्या शेजारच्या खुर्चीत बसला. ये विश्वंभर, बस. कलावती कुठे? त्यांनी विचारले. ती येते दादा. हे काय, अजून आपली देविका आली नाही? विश्वंभरच्या हातातल्या विश्वंभरने हातातल्या घड्याळाकडे बघत त्याला काहीच माहीत नाही असा आविर्भाव करत बोलला. Wish good morning everyone, Paras खुर्चीत बसत बोलला. तोपर्यंत कलावतीही आली. सगळे आले, पण देविका कुठे? एवढ्या उशीरपर्यंत ती कधीच रूममध्ये नसते. बरं नाही आहे का तिला? व्यंकटेश विचार करत होते. त्यांनी लगेच नोकराला तिला रूममध्ये जाऊन पाहायला सांगितले. नोकर दुसऱ्या मजल्यावर आला. देविकाच्या रूमजवळ येऊन त्यांनी बाहेरून दार वाजवले. आतून काहीच प्रतिसाद आला नाही म्हणून जरा जोरात त्यांनी थाप मारली, पण त्या थापेने दार किंचित आत ढकलले गेले. तो दचकला. देविका मॅडम असं दार बंद न करताच कशा झोपू शकतात? त्याने भीत भीत दरवाजा थोडा आत ढकलला. मग हळूहळू पूर्ण दरवाजा उघडला, पण आत कोणीच नव्हते. त्यांनी धावत जाऊन बाथरूम पाहिले. बाथरूमचे दारही उघडेच होते. म्हणजे देविका तिथेही नव्हती. तो घाबरला व तसा तसाच उलट्या पावली मागे फिरला. धावतच दोन मजले खाली आला. डायनिंग टेबलजवळ तो आला तेव्हा त्याला दम लागला होता. परत घाबरल्यामुळे तो विचित्रही दिसत होता. व्यंकटेश, विश्वंभर, कलावती, पारस सगळेच त्याच्या तोंडाकडे पाहू लागले. अरे काय झाले बोल, चेहऱ्यावर बारा का वाजले तुझ्या? पारसने विचारले. साहेब साहेब ते देविका मॅडम, तो भीत भीत म्हणाला. काय बोल पटकन, पारस गरजला. साहेब, देविका मॅडम त्यांच्या रूममध्ये नाहीत. सगळीकडे बघितलं पर कुठं बी नाही, तो घाबरत बोलला. अरे मूर्खा, काय बडबडतोयस? असे बोलून पारस त्याच्यावर धावून गेला. थांब पारस, त्याच्यावर का राग करतोय? त्यापेक्षा देविकाचा मोबाईल नंबर ट्राय कर. कुठे गेली ही मुलगी सकाळीच न सांगता? व्यंकटेश सावकार अस्वस्थ होत बोलले. काका, तुम्ही काळजी करू नका, नाश्ता करून घ्या. गोळ्या घ्यायच्या आहेत ना, मी बघतो. पारस उठला व स्वतःच्या वडिलांकडे सहेतूक बघितलं. विश्वंभर जे समजायचे ते समजला. त्याने हळूच त्याला डोळा मारला. अरे देवा, ही मुलगी कुठे गेली न सांगताच? कलावती नाटक करत बोलली. बाहेर गेलेला पारस धावत आला. काका, बाबा, देविका बाहेर गार्डनमध्ये कुठेही नाही आहे. मी सगळीकडे पाहिलं, तो म्हणाला. आता व्यंकटेशना काळजी वाटू लागली. ह्या मुलीचा काही दिवसात वाढदिवस आहे. एकवीस वर्षाची झाली की सगळी इस्टेट तिच्या नावावर होणार आहे आणि ही अशी न सांगताच गेली कुठे? व्यंकटेश सावकार घाबरले. त्यांनी सरळ कमिशनरांना फोन लावला. नमस्कार, मी व्यंकटेश सावकार बोलतोय, ते बोलले. नमस्कार सावकार साहेब, बोला, कशी आठवण केलीत? कमिशनर साहेब म्हणाले. पाठारे साहेब, काल रात्रीपासून माझी मुलगी देविका गायब आहे.
व्हॉट? आणि हे तुम्ही आत्ता कॉल करून सांगत आहात? पाठारे थोड्या वरच्या पट्टीत बोलले. पाठारे साहेब, ती नाश्ता करायला खाली आली नाही म्हणून नोकराला तिच्या खोलीत बघायला पाठवले. तेव्हा समजले परत ती पूर्ण बंगल्यात बाहेर कुठेही नाहीये. मग लगेचच तुम्हाला फोन केला. काहीही करा, संपूर्ण पोलीस दल कामाला लावा, पण माझी मुलगी शोधून द्या. व्यंकटेश सावकार कळकळीने बोलले. सावकार, काळजी करू नका. देविकाचा शोध लवकरच लागेल. मी सगळ्या डिपार्टमेंटला इन्फॉर्म करतो. पण एक महत्त्वाचे करा. ती स्वतः पळून गेले की तिला पळवले गेले आहे हे सब हे अजून समजायचे आहे. तेव्हा तुम्ही काहीही सध्या स्टेटमेंट करू नका. तुम्ही उद्योजक म्हणून जेवढे मोठे आहात तेवढीच राजकीय वर्तुळातसुद्धा तुम्हाला मान आहे, समाजात मान आहे. तेव्हा ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरेल. देविकाच्या जीवाला धोका होऊ शकतो. आम्ही कोल्हापूरमध्ये संपूर्ण नाकाबंदी करतो. तिचा शोध घेऊ. मी कळवेन तुम्हाला. असं म्हणून पाठारेंनी फोन ठेवला. व्यंकटेश सावकार खूप उदास झाले. त्यांना अन्न गोड लागेना. ते उठू लागले. त्यांना नोकराने आधार दिला. दादा, थोडं तरी खाऊन घे. विश्वंभर उभा राहत बोलला. नको मला. माझी लेक कुठे आहे माहीत नाही आणि माझ्या घशाखाली घास कसा उतरेल? ते बोलले. दादा, तुला गोळ्या घ्यायच्या असतात ना? तो परत पचकला. काही गोळ्या वगैरे घेणार नाही मी. व्यंकटेश रागात बोलले आणि त्यांच्या रूमकडे चालू लागले. व्यंकटेश त्यांच्या रूममध्ये गेल्यावर हे तिघे निर्लज्जासारखे बसले व नाश्ता करू लागले. मधूनच तिघे एकमेकांकडे बघून हसायचे. क्रमश. कॉपीराईट्स प्राची सुळे. कथेचे सारे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कृपया माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या कथेचे भाग तुम्हाला त्वरित समजत जाईल. Please do support. Thanks for watching. Like and comment and do subscribe my channel. Thank you so much.